नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अजिबात काळी न पडणारी, हिरवीगार राहणारी, चिकट न होणारी भेंडी कशी करायची खास टिप्स सहित आपण पाहूया. हे बघा, आपण ही पाव किलो मी भेंडी घेतलेली आहे. आता ती आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता भेंडी नेहमी पाण्यामध्ये घालून अगदी ती स्वच्छ धुवून घ्यायची, कारण तिच्यावर धूळ माती असते. म्हणून आपण तिला पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवून तिला चोळून धुवून घ्यायची आणि मग नॅपकिनवर घालून ती स्वच्छ पुसून घ्यायची. हे बघा, ही मी भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि आता नॅपकिनने त्यांना स्वच्छ पुसून घ्यायची, अगदी कोरडी करायची. म्हणजे भेंडी आपण भाजी करतो तर ती चिकट होत नाही. अशी पुसल्यानंतर सुद्धा तिला एक 10 मिनिटं रेस्ट द्यायची, म्हणजे ती चांगली सुकते. त्याचं जे पाणी असतं, ओलसरपणा असतो, तो निघून जातो. आपण तिला 10 मिनिटं अशी थोडी कोरडी करायला ठेवूया. ही बघा, आता आपली ही भेंडी अगदी कोरडी झालेली आहे. आता आपण तिला चिरून घेऊया. पहिल्यांदा तिचे देठ काढून घ्यायचं, हे पुढचं टोक काढून घ्यायचं आणि थोडी लांब लांब अशी भेंडी चिरायची. भेंडी अगदी हिरवीगार राहण्यासाठी काय करायचं हे सगळ्या टिप मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. या पद्धतीने आपल्याला तुकडे करून घ्यायचे. जर तुम्हाला बारीक हवे असेल तुम्ही बारीकही करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचे तुकडे करून घेऊ शकता. बघा, या पद्धतीने तुम्ही थोडी अशी पातळ जरी चिरली तरी सुद्धा चालेल. हे बघा, आता आपली सगळी भेंडी चिरून झालेली आहे. मी एक 5 लसणाचे पाकळ्या घेतलेले आहेत आणि 5 ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण फोडणी करून घेऊया. आता अगोदर मी हा लसूण जो आहे हा मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. हे बघा, या पद्धतीने आपला हा लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. तर ह्या मिरच्यांचे सुद्धा आपण बारीक तुकडे करून घ्यायचे. असे हाताने तोडून घेतले तरी सुद्धा चालेल, तुम्ही अगदी सुरीने चिरून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा, मी आधीच तेल गरम करत ठेवलेलं होतं. आता आपण त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या चांगल्या तडतडू द्यायच्या, म्हणजे मिरच्यांचा जो फ्लेवर आहे तो तेलामध्ये येतो आणि त्याची चव खूप चांगली लागते. आता त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा.
लसणाचा थोडा कलर चेंज झाला की मग नंतर आपण त्याच्यामध्ये हळद आणि हिंग घालणार आहोत. आता लसणाचा थोडा कलर चेंज झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिंग घालायचे, साधारण पाव चमचा हिंग घालायचं, थोडीशी तेवढीच हळद घालायची पाव चमचा. आता आपण याच्यामध्ये भेंडी घालूया. आता गॅस थोडा मोठा करायचा आणि भेंडी व्यवस्थित सगळी ढवळून घ्यायची. मीठ घालायची घाई करायची नाही, आपण मीठ थोडं उशिराने घालणार आहोत. अर्धी भेंडी आपली फ्राय झाली की नंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचे, की त्याच्यामुळे ते चिकट होत नाही. जर आपण मीठ आधीच घातलं तर तिला पाणी सुटतं भेंडीला आणि मग ती भेंडी चिकट होते. ही एक टीप आहे. आणि भेंडी हिरवी राहण्यासाठी अजून एक टीप अशी की भेंडीवर कधी झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवून भेंडी कधीच शिजवायची नाही. बिना झाकणाचीच भेंडी आपल्याला शिजवायची, म्हणजे ती चिकट होत नाही आणि हिरवीगार राहते. आता आपण असं थोड्या थोड्या वेळाने हलवून आपण भेंडी शिजवून घ्यायचं. गॅस आपण आता बारीक करूया, म्हणजे भेंडी करपणार नाही. आणि खूप सतत हलवत पण राहायचं नाही, थोडा वेळ तिला शिजू द्यायची, नंतर पुन्हा थोडी हलवायची, असं आपल्याला करायचं. हे बघा, एक साधारण एक 2-3 मिनिटं आपली भेंडी परतून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं. चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचे. बघा, मीठ आपण घातलं होतं ते सुद्धा आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलंय. लसूण सुद्धा असा छान खरपूस झाला की तो सुद्धा खायला छान वाटतो. म्हणून लसूण आपण आधी थोडा कलर चेंज होईपर्यंत तो तेलात फ्राय होऊ द्यायचा. आता आपण थोडा थोड्या वेळाने तिला हलवून शिजवून घेणार आहोत. हे बघा, आपली भेंडी आता ही झालेली आहे. तिला अगदी तेल सुटलंय. आता आपण ह्या कालथ्यानेच तिला दाबून बघायची भेंडी शिजली का. हे बघा, बघा लगेच सुटली, म्हणजे ही भेंडी शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. आता तुम्ही पाहू शकता आपली भेंडी अगदी हिरवीगार आहे. या पद्धतीने जर तुम्ही भेंडी केली तर ती हिरवीगार राहते आणि खायला सुद्धा अतिशय सुंदर होते. तर या पद्धतीने भेंडी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला भेंडी कशी वाटली.